नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काहीतरी इंटरेस्टिंग. के. आता के हे तर तुम्हाला माहिती आहे आणि आपण मुळाक्षरांमध्ये बघितलंय की के कशासाठी वापरतात, क साठी वापरतात. इथपर्यंत आपल्याला माहिती आहे, हो की नाही? के आला की बाबा क असा उच्चार होऊन जातोय. पण पण इथंच येतो ट्विस्ट. काय? के याचा उच्चार न असं सुद्धा होतो. माहिती आहे? नसेल माहिती तर आता आपण ते बघूयात, न चा उच्चार के म्हणून कधी होतो. तर इकडे आपण आज हाच व्हिडिओ बघणार आहोत की के न असा उच्चार कधी करतो, तो सायलेंट के कधी असतो, जेव्हा के नंतर के नंतर एन येते, जेव्हा के नंतर एन येते कुठल्याही शब्दामध्ये जेव्हा के नंतर एन येते आणि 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 एन एन नंतर ओवेल्स येतात. ओवेल्स किती आहेत? पाच. कोणते? A E I O U, A E I O U येतात तेव्हा के चा उच्चार न असा होतो. समजलं? बघा, जेव्हा के नंतर एन येते, शब्दामध्ये के नंतर जेव्हा एन असेल आणि एन नंतर ओवेल्स पैकी काहीही असेल, ए असेल, ई असेल, आय असेल, ओ यू याच्यातलं काहीही असेल तरी तेव्हा त्याचा उच्चार म्हणजेच के चा उच्चार न असा होतो. समजलं? अगदीच सोपं आहे. के नंतर जेव्हा एन येतं आणि एन नंतर या ओवेल्स पैकी कुठलंही अक्षर तिथं येईल लेटर, त्यावेळेस के सायलेंट मध्ये जातो आणि त्याचा उच्चार न असा होतो. समजलं? सोपं आहे आणि हाच नियम त्या शब्दांना लागू होतो. आता ते शब्द आपण इकडे बघणार आहोत. काही शब्द बघूया. O W, आता इकडे मी तुम्हाला साईडला आपण ओवेल्स काढूयात. A E I O U हे पाच ओवेल्स का काढलेत? कारण तुम्हाला म्हणजे शब्द समजतील व्यवस्थित. आता इकडे मी K N O W know काढलेला आहे. उच्चार जरी नो होत असेल तरी त्याचा अर्थ काय आहे? माहीत. माहीत. के एन ओ डब्ल्यू म्हणजे त्याचा अर्थ माहीत. पुढचं K N O W L E G D E knowledge. Knowledge म्हणजे काय? ज्ञान. नॉलेज म्हणजे ज्ञान. इथं के आहे याप्रमाणे तो सुद्धा सायलेंट मध्ये गेलाय. का गेलाय? तर इकडे बघितलं, इथं एन आलाय, एन नंतर ओ, इथं एन आलाय, एन नंतर ओ. ओ हा ओवेल्स आहे, आहे की नाही? ओवेल्स. ओ हा ओवेल्स आहे म्हणून याचा उच्चार न ने झाला आहे. नॉलेज. समजलं? के एन डबल ई काय उच्चार झाला? की तर होऊ शकत नाही, नी असं होऊ शकत नाही. उच्चार काय झाला? नी. का? तर इथं के नंतर आला आहे एन, एन नंतर आला आहे ई, ई काय आहे? ओवेल आहे की नाही? मग उच्चार काय झाला? के गेला सायलेंट मध्ये आणि उच्चार झाला नी. काय झाला? नी. नी म्हणजे काय? गुडघा. K N O B N O B knob. आता इकडे पण बघा, के एन आणि त्यानंतर ओवेल्स, म्हणून उच्चार न ने चालू झाला. नोब. नोब म्हणजे काय? गाठ. K N I G H T night. हा बघा इंटरेस्टिंग शब्द आहे नाईट. उच्चार काय होतोय? नाईट. का होतोय? तर के आहे, के नंतर एन आहे आणि एन नंतर ओवेल्स आहे. उच्चार काय होतोय? नाईट. याचा अर्थ आहे शूर वीर. शूरवीर म्हणजे योद्धा. पण आता उच्चार होतोय नाईट. आपण काय बोलतो नाईटला? N I G H T night म्हटलं की रात्र म्हणतो, हो की नाही?
आता याच्या पुढे जर के लावला की याचा उच्चार तोच आहे, फक्त अर्थ बदललेला आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग शब्द? K N I F E. काय झालं हे? के एन, काय झालं हे? K N I F E, knife. का? तर इकडे आला आहे एन नंतर I, I आहे ओवेल. नाईफ म्हणजे चाकू. समजलं? नाईफ. तर खूप सोपं आहे. के चा उच्चार कधी होतो? तर के नंतर जर एन आला असेल आणि एन नंतर या ओवेल्स मधलं कुठलंही अक्षर आला असेल तर त्याचा उच्चार न असा होतो. खूप सोपा आहे, फक्त हा नियम लक्षात समजला व्हिडिओ.
तर ठेवा.
हे काही आपण शब्द सुद्धा बघितले. जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, नवीन असेल तर नेहमीप्रमाणेच प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.